नमस्कार, मी NK Jadhav. मित्रांनो, Devendra फडणवीस यांचं भाषण ऐकलं आपणही, काही लोकांनी ऐकलं असेल, ऐकलं नसेल तर हा व्हिडिओ संपल्यानंतर ऐकून घ्या. त्यांनी भाजपचा पराजय झाला आणि त्याचं एक विश्लेषण आपल्या भाजपच्या सहकार्यासोबत, महायुतीच्या सहकार्यासोबत ते शेअर करण्याचा प्रयत्न केला आणि कारणं सांगितले की लोकसभेमध्ये पराजय कशामुळे झाला. त्याची कारणं सांगत असताना फडणवीस साहेबांनी जी काही कारणं सांगितली ती कारणं ऐकल्याच्या नंतर आणखीही लक्षामध्ये येतं आहे की एकतर फडणवीस साहेबांच्या लक्षामध्ये हे आलं नाही की जनतेला नेमकं काय आवडलेलं नाही आणि जनतेला नेमकं का पाहिजे हे त्यांच्या लक्षात आलं नसावं, किंवा त्यांच्या लक्षामध्ये सर्व काही आलं असावं, जनतेची परत एक वेळेस दिशाभूल करून विधानसभा आपलीशी कसं करता येईल हा त्यांचा प्रयत्न असावा. आता आपण असं का म्हणतोय, तर त्यांनी असं सांगितलं की जो पराजय झाला आहे तो फार मोठा पराजय नाही किंवा हा पराजयच नाही आहे. कारण जे मतं भेटली, त्यांचं लॉजिक असं आहे की मतांची जी काही टक्केवारी आहे ती टक्केवारी आसपास सेम आहे. 47%च्या लगबगीत दोघांनाही मतं भेटली. वरले जे पॉईंट आहेत त्या पॉईंटमध्ये 0.3चा म्हणजे थोडा बहुत फरक आहे आणि हा फरक म्हणजे फार मोठा फरक नाही. आणि हे लोकसभेची निवडणूक होती, विधानसभेला निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो असं त्यांचं मत आहे. आता फरकासंदर्भामध्ये त्यांनी सांगत असताना एक लॉजिक सांगितलं की मुंबईसारख्या जे काही 4, 5, 6 जागा होत्या, 6 जागामध्ये 2.5 कोटी मतदान महाविकास आघाडीला झालं आणि 2 कोटी 48 लाख हे महायुतीला झालं. म्हणजे 2 लाखच फक्त मतदान आपल्याला कमी झालं असं त्यांचं मत आहे. ते रास्त पण आहे, खरं पण आहे. त्यांचं असं मत आहे की आपल्याला फक्त 2 लाख मत वाढवायचं आहे, ते वाढलं तर आपण निवडून येतो. पण हे लॉजिक मांडत असताना त्यांनी हे लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे की या ठिकाणी ज्या काय 6 जागा होत्या ह्या 6 जागाचं मिळून हे 2.5 कोटी मतदान आहे किंवा 2.48 मतदान आहे आणि यातल्या 4 जागा महायुतीने घेतलेल्या आहेत, 2 जागा ह्या महायुतीच्या आहेत आणि 4 जागा महाविकास आघाडीच्या आहेत. आता यामध्ये तुम्ही 2 लाखाचाच फरक म्हणताय, तुम्ही ओव्हरऑल एक सरासरी तुझा आकडा आहे तो 2 लाखाचा आहे, परंतु त्यातल्या एखाद्या मतदारसंघामध्ये एखादा उमेदवार जर 2 लाखाच्या लीडनं आला असेल तर बाकी मतदारसंघात तुम्ही मायनस आहेत. आपण जर बीडचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर अटीतटीचा सामना झाला आणि त्यामध्ये जे काही मतदारसंघ होते बीडमध्ये विधानसभेचे, तर विधानसभा मतदारसंघ वाईज बऱ्याच ठिकाणी भाजप मायनस ठरलं आणि बऱ्याच ठिकाणी तुतारीसुद्धा मायनस ठरली. म्हणजे कुठं प्लस आहे कोणी, कुठे मायनस आहे आणि ह्याचे या हिशोबानंच विधानसभेला मतदान होईल असं आपण गृहीत धरायला हरकत नाही. मग ज्यावेळेस तुम्ही लोकसभेची सरासरी काढता की फक्त 500 मतानं 7,000 मतानं सोनवणे निवडून आले आणि पंकजाताई पडल्या. तर हे 7,000 मतदानाची लीड कुठून भेटली? आणि मग जर एखादा उमेदवार जर लाखाच्या फरकानं निवडून आला असेल, जर बारामतीमध्ये 1 लाखाच्या लीडनं सुप्रिया सुळे निवडून आल्या, तर ही लाखाची जी लीड आहे ती कुठल्या एका विशिष्ट मतदारसंघातून आली आहे की सगळ्यातून एक 20-20 हजार ॲडव्हान्स आले आहेत, हे महत्त्वाचं आहे. 2.5 कोटी आणि 2 48 लाख, 2 लाख 48 लाख, 2 कोटी 48 लाख एवढी मतं भेटली आणि फार मोठा फरक नाही, हे म्हणणं म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येऊ शकत नाहीत की तुम्ही नादान नाहीत. राजकारण तुमच्यावर आम्हालाही कळणार नाही, मान्य चला, परंतु तुम्ही जे लॉजिक मांडताय हे परत एक वेळेस जनतेची दिशाभूल करण्याचा भाग आहे. कारण आपले <clears throat> Nitin Gadkari यांची जर लीड पाहिली आपण, म्हणजे काही खासदार आहेत की जे 2-2 लाख 2.5-2.5 लाखानं त्या लीडनं आलेले आहेत. आणि मग तुम्ही सरासरी जर काढून सांगत असाल की फक्त 2 लाख मतं कमी पडलेत, मला असं सांगायचं आहे की ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेला मतं भाजपचे कमी पडलेत तिथं विधानसभेचा उमेदवार तुमचा पडणारच आहे, त्यात काही शंका नाही. त्याच्यामुळं निवडून भविष्यामध्ये येतील ह्याची गॅरंटी नाही. आणि मग ते कारण सांगत असताना त्यांनी असं सांगितलं की 3 पक्ष समोर होते आणि त्याच्यानंतर चौथा एक पक्ष होता, खोटा नेरेटिव्ह. खोटा नेरेटिव्ह म्हणजे काय की चुकीच्या पद्धतीने प्रचार केला गेला, खोटा प्रचार केला गेला आमच्या विरोधामध्ये. आणि खोटा प्रचार केला गेला हे सांगत असताना त्यांनी हे सांगितलं की संविधान वाचवा धोका आहे आणि मग तसं वाटल्यामुळं काही आदिवासी लोक असतील, मागासवर्गीय लोक असतील, हे आमच्यापासून दूर गेले. म्हणजे त्यांना अजूनही हे सत्य आहे, संविधानाची भीती लोकांना होती, पण निव्वळ एका एवढ्या पॉईंटमुळं त्याचा लॉस झाला अशातला भाग नाही. त्यांचे एक मान्य अशा पद्धतीने चाललेली आहे की आता विधानसभेला जे मतदान ज्या मुद्द्यावरती होतं त्या मुद्द्यामध्ये संविधान हा टॉपिकच येणार नाही, हा विषय असणार नाही. विधानसभेचे मुद्दे वेगळे असतील, लोकसभेचे मुद्दे वेगळे असतात. आणि मग विधानसभेमध्ये जे काही समान मुद्दे असतात, जे लोकसभेलाही चालतात विधानसभेलाही चालतात, ते मुद्दे कोणते आहेत त्या मुद्द्यावर त्यांनी भाष्य करत नाहीत. आणि त्यांनी माहिती बोलत बोलत मराठवाड्यामध्ये त्यांनी शिरले आणि ते सांगितलं की त्या ठिकाणी मराठा समाजासंदर्भामध्ये सुद्धा एक जरांगे फॅक्टरमुळं ह्या जागा गेल्या असं म्हटलं जातं आहे. हा सुद्धा एक खोटा नेरेटिव्ह आहे, चुकीच्या पद्धतीने मांडलं जातं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे अजूनसुद्धा एकतर त्यांना नेमकं जनता कशामुळे नाराज आहे हे कळत नाही आहे, नेमकं जनतेला काय आवडलेलं नाही हे कळत नाही आहे, नसेल तर त्यांना सर्व काही कळतं आहे. परत एक वेळेस जनतेची दिशाभूल करून आपली सत्ता कशी आणता येईल यासाठीचा प्रयत्न करायचा आहे. विधानसभेचे जे काही मुद्दे असणार आहेत त्या मुद्द्यामध्ये हा मराठा आरक्षणाचा मुद्दा तर महत्त्वाचा असणारच आहे, पण त्याचबरोबरीनं एकमेव हाच मुद्दा असणार नाही. हा एका समाजापुरता मुद्दा झाला. एक मराठा समाज आपल्या अस्तित्वासाठी आरक्षण मागतोय आणि त्या समाजापुरता हा मुद्दा झाला. परंतु बाकी शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, पीक विमा असेल, शेतीचा माल, शेतमालाचे भाव असतील, दुधाचे भाव असतील, ह्या सर्व गोष्टींचा परिणाम झालेला आहे. नाशिकसारख्या भागामध्ये कांद्यामुळं तिथला उमेदवार गेला असं म्हणायला हरकत नाही काही. हेही मुद्दे आहेत ना. मग या मुद्द्यावरती तुमच्याकडे काय उत्तर असणार आहे? ते उत्तर फार महत्त्वाचं आहे. आणि त्या उत्तरावरती तुम्ही जर समाधान नाही शोधलं तर निश्चितपणे तुमचा पराजय अटळ आहे. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षामध्ये येत नसतील इतकी दुखडे आपण निश्चितच नाहीत. जनतेनं ह्या गोष्टीचं भान ठेवायचं आहे की परत एक वेळेस जे फडणवीस साहेबांनी बोलले तुम्ही नीट ध्यान ऐका, परत एक वेळेस जनतेची दिशाभूल करून सरकार आणण्याचा प्रयत्न ह्यांच्याकडून होणार आहे. जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, जे मुद्दे लोकांना आवडले नाहीत, जसं पक्ष फोडाफोडी आहे ती लोकांना आवडली नाही, तत्वनिष्ठा जी असते ती सोडली ह्या पक्षांनी, ती लोकांना आवडली नाही, सर्वसामान्यांच्या चुलीपर्यंत ज्या काही शासनाच्या योजना यायला पाहिजेत त्या आल्या नाहीत, ते लोकांना आवडलं नाही. यावर त्यांना कुठंच काय बोलायचं नाही. शेतकऱ्याचा प्रश्न असेल, अनेक समस्या आहेत, ह्या कुठल्या समस्येकडं सर्वसामान्याच्या जीवनामध्ये काहीतरी क्रांती घडेल, चांगले दिवस येतील, अशा पद्धतीचे काही जे काही मुद्दे होते त्या मुद्द्याकडे हे आणखीही लक्ष घालणार नाहीत. आणि एक वेगळ्या मार्गाने ह्यांना जनतेला कसं डायव्हर्ट करायचं हा त्यांचा प्रयत्न निश्चितपणे दिसतोय. आपण त्यांचं भाषण निश्चितपणे ऐकावं. आपल्या व्हिडिओच्या शेवटी ते भाषणसुद्धा आपल्याला ऐकायला मिळेल. ते ऐकून घ्या, तुमच्या लक्षामध्ये बसेल की ते बोलतायत काय, सांगतायत काय. त्यांना आणखीसुद्धा महत्त्वाच्या मुद्द्याकडं लक्ष द्यायचं नाही आहे आणि त्यातून मार्ग काढून लोकांना एक संभ्रम तयार करून आपल्या बाजूनं ह्या मतदार कसा कन्वर्ट होईल हा त्यांना प्रयत्न करायचा. आणि तशा प्रयत्नामध्ये त्यांना यश येणार नाही असं नाही. ते धूर्त आहेत, हुशार आहेत, चाणाक्ष आहेत, राजकारणामधले चाणक्य असं त्यांना म्हणलं जातं. त्यामुळे जनतेनं सुद्धा थोडंसं उघडे डोळे आणि उघडे कान ठेवून ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जर सर्वसामान्यापर्यंत हे सरकार काही लाभ देणार असेल तरच यांच्या पाठीशी थांबायला हरकत नाही, अन्यथा यांना परत एक वेळेस विधानसभेला सुद्धा पाडावंच लागेल, अशी मानसिकता महाराष्ट्रामध्ये बऱ्याच लोकांच्या मनामध्ये आहे. या बाबतीमध्ये आपली मतं निश्चितपणे कळवा की फडणवीस सांगतायत की संविधान असेल किंवा लोकसभेमध्ये जे मुद्दे मांडले गेले ते मुद्दे चुकीच्या पद्धतीने मांडले गेले, पक्ष फोडाफोडी असेल किंवा मग हे जे काय मतदान भेटलं ते असेल, ह्या सगळ्या मुद्द्यावरती आपणाला काय वाटतं की खरंच परत एक वेळेस दिशाभूल करण्याचा प्रयत्न महायुतीकडून होईल का? आणि तसं होणार असेल तर आपली भूमिका काय असेल निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.